नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्वच लाभार्थ्यांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, कुठलीही माहिती देण्यापूर्वी तुमच्याकरिता एक सूचना आहे. सूचना म्हणण्याऐवजी विनंती समजा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला टार्गेट देण्यात आलेला आहे, म्हणजे आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे कमीत कमी 50 लाईक आणि 30 सबस्क्रायबर. मी अपेक्षा करतो की हे टार्गेट आज पूर्ण होईल आणि तुम्ही कराल सुद्धा. तर बघा मित्रांनो, दिव्यांग लाभार्थ्यांना राहिलेले उर्वरित 1000 रुपये पूर्णपणे वाटप करण्याची प्रोसेस पूर्ण करण्याकरिता तहसील कार्यालयाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. मग या योजनेमध्ये कोणकोणते लाभार्थी असणार आहेत? बघा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये दिव्यांग लोक असतात हे तुम्हाला माहीतच आहे. पण या व्यतिरिक्त केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती पेन्शन योजना असेल, विधवा महिला असतील, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असतील, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, या सर्वच लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून DBT प्रणाली अंतर्गत रोख रक्कम दिली जात आहे आणि वाढीव अनुदान सुद्धा DBT portal अंतर्गतच देण्यात येत आहेत. 15 सप्टेंबर 2025च्या GR नुसार माहे ऑक्टोबर महिन्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना 2500 रुपये वाटप करण्यासंदर्भाचा हा GR आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रातील बऱ्याचशा लाभार्थ्यांना 2500 रुपये ऐवजी 1500 एवढीच रक्कम देण्यात आलेली आहे. शासन स्तरापर्यंत लोकांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या प्राप्त झालेल्या आहेत. या प्राप्त झालेल्या तक्रारीला दखल घेऊन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक 9 ऑक्टोबर 2025 सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमाने एक ऑनलाईन बैठक बोलावण्यात आलेली होती आणि ती बैठक पार पडलेली आहे. आणि या बैठकीत जो निर्णय घेण्यात आलेला आहे, विशेष करून दिव्यांगांचे जे मानधन वाढ झालेला आहे हे माहे ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये 2500 येण्याऐवजी काही लाभार्थ्यांना म्हणजेच दिव्यांग लोकांना 1500 एवढीच रक्कम प्राप्त झालेली आहे. याकरिता राहिलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांचे 1000 रुपये पूर्णपणे वाटप करण्याची प्रोसेस तहसील कार्यालयाला या परिपत्रकाने नुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर ज्या लाभार्थ्यांचे राहिलेले पैसे आहेत, म्हणजे 1000 रुपये राहिलेले आहेत, अशा लाभार्थ्यांनी आपापल्या तहसील कार्यालयामध्ये स्वतःचं असलेलं UDID card DBT पोर्टलवर अपलोड करायचं आहे आणि तहसील कार्यालयाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की UDID verify करूनच DBT पोर्टलवर अपलोड करायचे आहेत आणि जर त्यांचे काही अपूर्ण कॉलम्स सुटले असतील तर विनंती करतो, स्पेशल माझ्याकडून सर्व तहसीलदारांना सूचना, तर मी सूचना तर म्हणणार नाही, पण हात जोडून विनंती करतो की तुम्ही UDID DBT पोर्टलवर अपलोड करत असताना त्या लाभार्थ्यांचे कुठले कॉलम्स रिकामे राहिलेत का हे अगोदर प्लीज तुम्ही तपासा आणि तपासून मग हे त्यांचे डॉक्युमेंट्स जे आहेत हे अपलोड तुम्ही करायचे आहेत. आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला सुद्धा 1000 रुपये मिळणारच आहेत, तुम्हाला म्हणजेच लाभार्थ्यांना. तर याकरिता UDID upload करणं गरजेचं आहे. परत एकदा सर्वच तहसीलदार साहेबांना माझी विनंती असणार आहे की सर, तुम्ही या लोकांचे काही फॉर्ममध्ये फॉल्ट किंवा काही अपूर्ण माहिती असेल तर प्लीज त्यांच्याकडून ती माहिती घेऊन ती माहिती पोर्टलवर अपलोड करावी, जेणेकरून येणाऱ्या महिन्यापासून सर्वच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान मिळेल, मी अशी अपेक्षा करतो आणि तुम्ही ते पूर्ण कराल सुद्धा अशी मला अपेक्षा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे परिपत्रक हवं असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेकआउट करू शकता आणि पूर्ण हे जे परिपत्रक आहे तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः वाचू शकता आणि डाउनलोड करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर जाता जाता एकच विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्याकरिता नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, GR किंवा PDF मिळवणं जेवढं सोपं आहे तेवढंच कठीण ऑफिशियल लेटर्स वगैरे जे काही असतात हे मिळवण्याकरिता थोडीशी मेहनत लागते आणि तुम्हाला एक थोडीशी मेहनत घ्यायची आहे या चॅनलकरिता. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक एवढंच तुम्हाला करायचं आहे. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईब केल्याने मला प्रोत्साहन मिळतं मित्रांनो, पुढे काम करण्याची ताकद मिळते. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्र शासन इतरांपर्यंत शेअर करा. मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.